हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी स्वाती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. नेहमी नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी कायम घेऊन येत असते. तर आज पुन्हा एकदा गुलाबाच्या झाडाची कटिंग केल्यानंतर त्या फांद्या लावल्यानंतर काय काळजी घ्यायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर गुलाबाच्या झाडाची कटिंग कशी करायची किंवा जर तुम्हाला त्या फांद्या टाकून द्यायच्या आहेत किंवा त्या फांद्या जर तुम्हाला लावायच्या असतील तर तुम्ही ते गुलाबाच्या झाडाच्या फांद्या कशा प्रकारे लावू शकता, हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आधी शेअर केलेला आहे, तर तो तुम्ही जाऊन नक्कीच पाहू शकता. आता त्यानंतर ना या गुलाबाच्या फांद्या कट केल्यानंतर एखाद्या पिशवीमध्ये लावायच्या आहेत. जर तुमच्याकडे अशा ह्या काळ्या कलरच्या पिशव्या नसतील तर तुम्ही साध्या पिशव्यामध्ये लावले तरीही चालेल, पण पिशवी थोडीशी जाड असावी. आणि त्याचबरोबर ना ज्या पिशवीमध्ये तुम्हाला झाडं लावायची आहेत, या फांद्या लावायच्या आहेत ना, तर त्या पिशवीला तुम्ही होल पाडून घ्यायचे आहेत. म्हणजे याच्यामध्ये आपण पाणी टाकू ना तर ते पाणी थांबता कामा नये, पाणी असं त्याच्यामधून निघून गेलं पाहिजे. आणि त्यानंतर ना ह्या गुलाबाच्या फांद्या लावल्यानंतर पिशवीमध्ये ना मी काय काय टाकले तर मातीमध्ये ना राख टाकली थोडीशी, त्यानंतर ना नारळाच्या शेंड्याचा जो काही भुगा असतो मी तो घरगुती टाकलेला आहे आणि त्या पद्धतीने मी या गुलाबाच्या फांद्या अशा लावून दिल्या होत्या. आणि त्यानंतर ना बघा दोन दिवसापूर्वीच मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता की जर आभाळामुळे वातावरणामुळे काय होतं की झाडावरती जसंच आपल्या शरीरावरती पण आभाळ आल्यानंतर आपलं वातावरण बदलतं किंवा आपल्याला देखील सर्दी खोकला असं होतं, तसंच झाडांनासुद्धा प्रभाव पडतो वातावरणाचा. आभाळ आल्यानंतर बघू शकता झाडांच्या पानांना इथं कीड लागलेली आहे, झाडांची पानं अशी प्रकारे खाल्ली गेलेली आहे. बघू शकता कशा प्रकारे होल पडलेले आहेत पानांना. तर जर तुमच्या घरामध्ये पण असे गुलाबाचे झाडं असतील, त्यांना पानांना अशी कीड लागली असेल तर सुरुवातीला काय करायचं आहे तर झाडाची पानं आधी ही काढून टाकायची आहे. कारण जिथं जिथं ही झाडाची अशी पानं किडलेली आहेत ना तिथं नवीन फुटवे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दाखवते बघा तुम्ही. म्हणजे जिथं जिथं मी नवीन जुने असे कीड लागलेले पानं काढते ना तर तिथं फुटवे तयार झालेले आहेत. मग काय करायचं आहे, ते पाने आपण तिथं झाडाला ठेवायचे नाही, तर ते पाने आपण काढून टाकायचे आहेत आणि जे चांगले पानं आहेत ना ते आपण वाचू शकतो. तर त्यासाठी काय उपाय करायचा, घरगुती उपाय देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्कीच पाहू शकता. घरगुती उपाय तुम्ही करू शकता. आता त्यानंतर ना गुलाबाच्या फांद्या ज्या काही पिशवीमध्ये लावल्यानंतर ना काय करायचं आहे की ह्या फांद्या किंवा ही पिशवी जी आहेत ना ज्याच्यामध्ये आपण गुलाबाच्या फांद्या लावल्यात तर काय करायचं की ह्या पिशव्यांना सूर्यप्रकाशामध्येच ठेवायच्या. जसं आपल्याला पण सूर्यप्रकाशाची हवा, ऊन, वारा हे सर्व याची गरज असते, तसं झाडांनासुद्धा ना ऊन, प्रकाश, सर्व हवा, वारा, पाणी सर्वाची गरज असते. तर यासाठी यांना आहे ना सूर्यप्रकाशातच ठेवायचं, सावलीमध्ये ठेवायचं नाही. आणि त्यानंतर जर तुम्ही जमिनीमध्ये झाड लावलं असेल गुलाबाचं किंवा कुंडीमध्ये असेल ना, तर काय करायचं की पाणी थांबेल इतपत पाणी ठेवायचं, म्हणजे जागा करायची आहे. इथं जमिनीमध्ये झाड लावले म्हणून त्याला साईडने असं गोल आळं करून घेतलेलं आहे. आणि जिथं गुलाबाचं झाड आहे, खोड आहे, मूळ आहे ना, तिथं मी थोडीशी माती चांगली लावून घेतलेली आहे. आता त्यानंतर इथं पाणी म्हणाल तर अगदी मी रोज पाणी ह्या फांद्यांना टाकत असते. रोज पाणी ह्या फांद्यांना आपण टाकायचं आहे. आणि पिशवीला होल पाडून घेतलेला आहे. होल पाडल्यामुळं काय होतं ना की ह्याच्यामध्ये पाणी सहसा थांबत नाही. पाणी लगेच म्हणजे पाणी फांद्यांना टाकलं जातं पण पाणी थांबत नाही. अशा प्रकारे पिशव्या घ्यायच्या आहेत. अशा पिशव्यामध्ये जर तुम्ही गुलाबाच्या फांद्या लावल्या तर नक्कीच उत्तम ठरेल. आणि त्यानंतर ना एकदा का गुलाबाच्या फांद्या पिशवीमध्ये लावल्या ना तर त्यांना सारखं असं उचलायचं नाही, एकाच ठिकाणी ठेवून द्यायच्या आहेत ह्या पिशव्या, ज्या की आपण ज्याच्यामध्ये गुलाबाच्या फांद्या लावल्यात. मग त्यामुळं उचलसासल केली नाही ना, जास्त उचलल्या नाही ना, तर मग ते गुलाबाच्या फांद्यांची जी ग्रोथ किंवा जी वाढ व्हायला तयार हो झालेली असते ना, गुलाबाच्या फांद्या फुटत असतात खाली, त्यांना मुळं तयार होत असता हो असतात, तर ते मूळ तयार होणार नाहीत. मग त्यांची ना त्या म्हणजे त्यांना थोडंसं डिस्टर्ब होऊ शकतं तिथं. त्यासाठी काय करायचं की फांद्या पिशवीमध्ये लावल्यानंतर त्यांना उचलायचं नाही, एकाच ठिकाणी ठेवायच्या आहेत. किमान पंधरा दिवस तरी त्यांना एकाच ठिकाणी उचलायचं नाही, तिथंच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर ना इथं बघू शकता तुम्ही गुलाबाच्या आणखीन गुलाबाच्या झाडाबद्दल आणखीन काही तुमचे नवीन प्रश्न असतील ना तर ते देखील तुम्ही माझ्यासोबत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. मी नक्कीच त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.